Yavatmal नगरपरिषद निवडणुकीसाठी सर्वच पार्ट्या आता सज्ज झालेल्या आहेत. यवतमाळ नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी शेवटच्या क्षणी महाविकास आघाडीने कंबर कसली असून काँग्रेस, उबाठा, राष्ट्रवादी या घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांसोबत चर्चा करून अखेर जागा वाटप निश्चित करण्यात आले आहेत. दरम्यान शुक्रवारी महाविकास आघाडीकडून नगरपरिषद निवडणूक लढणार असल्याची घोषणा पत्रकार परिषदेत करण्यात आली. तर दुसरीकडे यवतमाळ नगर परिषद निवडणुकीत अद्यापही भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये सामंजस्य नसल्याने आता हे दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात लढू शकतात अशी शक्यता निर्माण झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे नामांकन भरण्यासाठी अवघे दोन दिवस शिल्लक असताना महायुतीकडून नगरपरिषद निवडणुकीसाठी युती संदर्भात यांच्या नेत्यांनी सार्वजनिकरित्या कोणताही राजकीय भाष्य केलं नाही. त्यामुळे आता यवतमाळ नगरपरिषद निवडणुकीत महाविकास आघाडीविरुद्ध भाजप, शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार असा थेट राजकीय सामना होण्याची शक्यता आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार यवतमाळ नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस आपला उमेदवार देणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी शुक्रवार पत्र पत्रकार परिषदेत दिली. यवतमाळ शहरातील एकूण एकोणतीस प्रभागात असणाऱ्या अठ्ठावन्न वार्डासाठी महाविकास आघाडीने घटक पक्षांना सोबत घेऊन उमेदवार निश्चित केले आहेत. कोणत्याही घटक पक्षाने या निर्णयाला विरोध केला नाही. सर्व जागा वाटप एकमताने झाले असल्याची माहिती आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी यावेळी दिली. यवतमाळ शहराची परिस्थिती सुधारण्यासाठी आणि शहराला विकासाच्या दिशेने नेण्यासाठी नगर परिषदेची सत्ता महाविकास आघाडीच्या हातात द्यावी असे आवाहन महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले आहे.